बुधवारी बँगलोरमध्ये आयोजित केलेल्या आरसीबीच्या विजयी परेडला गालबोट लागलं. चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीत अकरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर लोकांचा जीव जात होता तरी आज स्टेडियममध्ये आरसीबीच्या टीमकडून सेलिब्रेशन सुरू होतं असे आरोपही यानंतर करण्यात आले. ही घटना घडल्यानंतर बुधवारी रात्री उशिरा आरसीबीच्या ऑफिशियल सोशल मीडिया अकाउंट्सवरून याबाबतचं स्पष्टीकरण देण्यात आलं. चिन्नास्वामी बाहेरच्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर लगेच सेलिब्रेशन थांबवण्यात आल्याचं आरसीबीकडून सांगण्यात आलं. पण या घटनेवरून आता कर्नाटक सरकार, कर्नाटक क्रिकेट बोर्ड सगळ्यांवरती आरोप होत आहे. अशातच आता बँगलोरमधल्या या दुर्दैवी घटनेमध्ये मृत्यू झालेल्या अकरा जणांची माहितीही समोर यायला सुरुवात झाली आहे. बुधवारी मृत्यू झालेल्या अकरा जणांमध्ये पाणीपुरीवाल्याचा मुलगा होता. एक चौदा वर्षांची नववीत शिकणारी मुलगी होती. नुकतीच I T कंपनीत नोकरीला लागलेली मुलगी सुद्धा होती. लग्नासाठी मुलगी बघून आलेला एक तरुणही होता. आरसीबीच्या विजयी परेडवेळी झालेल्या चेंगराचेंगरीत मृत्युमुखी पडलेले अकरा जण आहेत कोण? त्यांच्या घरच्यांनी या घटनेनंतर काय म्हटलंय? आरसीबीचं विजयाचं स्वप्न पूर्ण झालं असलं तरी मृत्युमुखी पडलेल्यांची कुठली स्वप्न भंग झाली? पाहूया त्या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bol bhidu. बुधवारी बँगलोरमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये अकरा जणांचा मृत्यू झाला तर चाळीसपेक्षा जास्त जण जखमी झाल्याची माहिती माध्यमांनी दिली आहे. मृत्यू झालेल्या अकरा जणांमध्ये नॉर्थ बँगलोरमध्ये पाणीपुरी विकणाऱ्याचा मुलगाही होता. अठरा वर्षांचा मनोज कुमार हा बँगलोरच्या प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये पहिल्या वर्षात शिक्षण घेत होता. मनोजचे वडील पाणीपुरी विकण्याचं काम करतात. आरसीबीने I P L trophy जिंकल्यानंतर बँगलोरमध्ये व्हिक्टरी परेड होणार असल्याचं मनोजला कळालं. तेव्हा मनोज त्याच्या तीन मित्रांसोबत आरसीबीच्या व्हिक्टरी परेडसाठी चिन्नास्वामी स्टेडियमला गेला. तेव्हा मनोज आणि त्याचे मित्र सगळेजण सोबतच होते. पण चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर मोठ्या प्रमाणात आरसीबी फॅन्सची गर्दी जमली होती. स्टेडियम बाहेरच्या गर्दीमुळे मनोज आणि त्याच्या मित्रांची ताटातूट झाली. त्यानंतर थेट बातमी आली ती मनोज कुमारच्या मृत्यूची. मनोजला वाचवण्याची धडपड केली मोहम्मद हुसेन या तरुणाने. त्याने दिलेल्या माहितीनुसार बुधवारी दुपारी साधारण साडेतीन वाजता चिन्नास्वामी स्टेडियम बाहेरच्या गेट नंबर वीस वरती आरसीबी फॅन्सची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. जवळपास एक तासभर फॅन्स गेट उघडण्याची वाट बघत होते. जेव्हा ऑनलाईन तिकीट चेक करण्यासाठी गेट उघडण्यात आलं तेव्हा फॅन्सने मोठ्या प्रमाणात धक्काबुक्की करत आत शिरण्याचा प्रयत्न केला, ज्यात गेट बाहेर चेंगराचेंगरी झाली. तेव्हा गेटवरती फक्त तीन पोलीस कर्मचारी आणि काही सिक्युरिटी गार्ड्स होते. त्या चेंगराचेंगरीमध्ये मनोज कुमारही सापडला. मनोजचा पाय पोलिसांच्या बॅरिकेडमध्ये अडकला आणि तो खाली पडला. तेव्हा जवळपास पाचशे लोकांनी त्याला तुडवत स्टेडियममध्ये जाण्याचा प्रयत्न केला. काही पोलिसांच्या मदतीने आम्ही भांडून मनोजला स्टेडियमच्या बाहेर काढलं, ज्यासाठी जवळपास दोन तास लागले. त्यानंतर मनोजला बोरिंग हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं.
यात आणखी एक तास निघून गेला असं मोहम्मद हुसेननं सांगितलं. मनोजचा मित्र सात्विकच्या म्हणण्यानुसार चिन्नास्वामी स्टेडियमवरती विक्टरी परेडला जाण्याची आयडिया मनोजचीच होती. त्याच्या आग्रहामुळेच आम्ही स्टेडियमवरती आलो होतो. बुधवारी संध्याकाळी या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मनोजचे वडील बोरिंग हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. तेव्हा त्यांनी मनोजच्या मृत्यूला त्याच्या मित्रांना जबाबदार धरलं. मी मनोजला कधीच माझ्या पाणीपुरीच्या दुकानातल्या प्लेटसुद्धा धुवू दिल्या नाहीत, कारण मला मनोजला शिकवायचं होतं आणि चांगलं शिक्षण घ्यावं असं मला वाटायचं. मी मनोजला लाडात वाढवलं होतं, पण आता तो या जगात नाही असं म्हणत मनोजच्या वडिलांनी हॉस्पिटलमध्ये एकच टाहो फोडला. बँगलोरच्या बोरिंग हॉस्पिटलसारखीच परिस्थिती वैदेही हॉस्पिटलमध्येही होती. वैदेही हॉस्पिटलच्या शवागाराबाहेर चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झालेल्या प्रज्वलच्या आईचाही आक्रोश होता. बावीस वर्षांचा प्रज्वल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता. प्रज्वल आर सी बीचा डाय हार्ट फॅन होता. तीन जूनला आर सी बीने I P L जिंकल्यानंतर त्याने घरात कुटुंबासोबत डान्स करत मोठा आनंद साजरा केला होता. त्यानंतर बुधवारी तो आर सी बीच्या व्हिक्टरी परेडमध्ये सहभागी होण्यासाठी गेला, पण परत आलाच नाही. आर सी बीच्या टी शर्टमध्येच त्याचा मृत्यू झाला. आता त्याची आर सी बी त्याला परत आणेल का असा प्रश्न प्रज्वलची आई हॉस्पिटलमध्ये विचारत होती. बुधवारी कर्नाटकच्या मंड्या जिल्ह्यातल्या रायसमुद्रा गावचा पूर्णचंद्रा बँगलोरला आला होता. पूर्णचंद्रा हा सिव्हिल इंजिनियर. त्याच्या लग्नाची बोलणी करण्यासाठी तो बँगलोरला आला होता. त्यानंतर तो आर सी बीच्या सेलिब्रेशनमध्ये सहभागी होण्यासाठी चिन्नास्वामी स्टेडियमवरती गेला. संध्याकाळी गावाकडे कुणीतरी पूर्णचंद्राचं नाव बँगलोरच्या चेंगराचेंगरीतल्या बातम्यांमध्ये बघितलं आणि त्याचे काका डोरेशा यांना त्याबद्दल कळवलं. त्यानंतर डोरेशा लगेच बँगलोरमध्ये दाखल झाले. चिन्नास्वामी स्टेडियमवरती जात ते पूर्णचंद्राचा शोध घेत होते, पण पूर्णचंद्रा त्यांना सापडत नव्हता. नंतर डोरेशा बोरिंग हॉस्पिटलमध्ये गेले, तिथेही त्यांना काहीच माहिती मिळाली नाही. वैदेही हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती डोरेशा यांना पूर्णचंद्राचा मृतदेह मिळाला. लग्नाचं स्वप्न पाहणाऱ्या पूर्णचंद्राचाही या चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झाला होता. बँगलोरमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीत चौदा वर्षांच्या दिव्यांशीचाही मृत्यू झालाय. नववीत शिकणारी दिव्यांशी आर सी बीची मोठी फॅन. दिव्यांशी तिची आई, लहान बहीण आणि कुटुंबातल्या इतर लोकांसोबत कन्नूरवरून बँगलोरला आर सी बीच्या विजयी रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी आली होती. पण चिन्नास्वामी बाहेरच्या गर्दीमध्ये तिचाही मृत्यू झाला. यावेळी स्टेडियममध्ये पोलीस उपस्थित नव्हते. दिव्यांशीला सी पी आर देण्यासाठीही आतमध्ये कुणीच नव्हतं. आम्ही तिला कारमधून हॉस्पिटलमध्ये आणलं. मुख्यमंत्री येतात तेव्हा त्यांना मोठ्या प्रमाणात पोलीस संरक्षण असतं, पण असं काहीच बुधवारी चिन्नास्वामी स्टेडियमवरती नव्हतं, असे आरोप दिव्यांशीच्या मावशीने केले. पण वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी दिव्यांशीलाही आपल्या प्राणाला मुकावं लागलं. बँगलोरच्या एका प्रायव्हेट कंपनीत काम करणारी देवी एकटीच आर सी बीच्या सेलिब्रेशनमध्ये सहभागी होण्यासाठी गेली होती.
बुधवारी संध्याकाळी चेंगराचेंगरीच्या बातम्या माध्यमांमध्ये यायला लागल्यानंतर देवीच्या कंपनीतला तिचा कलिग दैविक तिला फोन करत होता, पण देवी फोन उचलत नव्हती. काही वेळानंतर एका व्यक्तीने फोन उचलला आणि चेंगराचेंगरीमध्ये देवीचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. त्यानंतर या घटनेची माहिती तामिळनाडूमध्ये राहणाऱ्या देवीच्या आई वडिलांना देण्यात आली. देवीप्रमाणेच नुकतीच मल्टीनॅशनल टेक्नॉलॉजी कंपनीमध्ये नोकरीला लागलेली एकवीस वर्षांची सहानाही आरसीबीच्या विक्टरी परेडला जाण्यासाठी कंपनीतून लवकर निघाली होती. तिच्यासोबत कंपनीतले आणखी सात कलिग सुद्धा होते. पण चेंगराचेंगरीमध्ये सहानाने सुद्धा आपला जीव गमावला. या चेंगराचेंगरीमध्ये वीस वर्षांच्या भूमिकचाही मृत्यू झालाय. आपण आरसीबीच्या विजयी रॅलीत चाललोय हे भूमिकने घरी कुणालाही सांगितलं नव्हतं. त्याच्या वडिलांच्या म्हणण्यानुसार जर भूमिकने आम्हाला तो चिन्नास्वामी स्टेडियमला जाणार आहे हे सांगितलं असतं तर मी त्याला जाण्याची परवानगी दिलीच नसती. चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झालेल्या अकरा जणांमध्ये देवी, दिव्यांशी, अक्षता, शिवलिंगा, श्रवणकुमार, मनोजकुमार, भूमिक, सहाना, प्रज्वल, पूर्णचंद्रा आणि चिनय्या या अकरा जणांचा समावेश होता. अठरा वर्षानंतर आपल्या आवडत्या टीमने I P L ट्रॉफीवरती नाव कोरल्यामुळे सगळेच आर सी बी फॅन्स खुश होते. आर सी बीच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी आपल्या आवडत्या प्लेयर्सला भेटण्यासाठी हे अकरा जण चिन्नास्वामीवरती आले होते. पण गर्दी नियंत्रणाबाहेर गेली आणि त्यात या निष्पाप अकरा जणांना त्यांचा जीव गमवावा लागला. फक्त हे अकरा जणच नाही तर चिन्नास्वामीच्या बाहेर जमलेल्या प्रत्येक चाहत्याच्या मनात आर सी बीचं कप जिंकण्याचं स्वप्न अठरा वर्षांनी पूर्ण झाल्याबद्दल आनंदाची भावना होती. त्यांनी त्यांच्या टीमसोबत जिंकण्याचं स्वप्न पाहिलेलं आणि त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या मुलानं चांगलं शिकून नोकरी करावी, मोठं व्हावं, लग्न करावं अशी वेगवेगळी स्वप्न आपल्या मुलांसाठी पाहिली होती. पण विजयाचं स्वप्न पूर्ण झालं त्या नादात ही अकरा स्वप्न मात्र कायमची संपली. आर सी बीनं मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी दहा लाखांची मदत जाहीर केली असली तरी आर सी बीचा टी शर्ट घालूनच मृत्युमुखी पडलेल्या बावीस वर्षांच्या प्रज्वलच्या आईच्या एका प्रश्नाचं उत्तर कुणाकडेच नाहीये. आता त्याची आर सी बी त्याला परत आणेल का?